आपल्या Kamachya Goshti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वामी समर्थ यांचा जीवन परिचय. जन्म. त्यांच्या जन्मस्थळाबाबत निश्चित माहिती नाही. काही मान्यतेनुसार ते श्री क्षेत्र माणिकनगर, कर्नाटक येथे अवतरले. पूर्ण नाव श्री स्वामी समर्थ महाराज. कार्यभूमी अक्कलकोट, सोलापूर जिल्हा, महाराष्ट्र. कालावधी अंदाजे अठराशे छप्पन ते अठराशे अठ्ठ्याहत्तर पर्यंत ते अक्कलकोटमध्ये वास्तव्य करत होते. स्वामी समर्थ यांचे कार्य आणि शिकवण. त्यांनी लोकांना ईश्वरभक्ती, संयम, सेवा आणि सदाचार यांचे महत्त्व सांगितले. त्यांच्याकडे अनेक भक्त आजार, मानसिक तणाव, वाईट सवयींवर उपाय मागायला यायचे आणि ते त्यांना योग्य मार्गदर्शन करत. त्यांनी अनेक चमत्कार केले, पण ते म्हणत की भक्ती हीच खरी शक्ती आहे.
स्वामी समर्थ यांची प्रसिद्ध वचने. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे त्यांचं सर्वात प्रसिद्ध वचन आहे. सद्गुरू शिवाय उद्धार नाही. स्वामी समर्थ यांची समाधी स्थान अक्कलकोट, सोलापूर जिल्हा. वर्ष इसवी सन अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये त्यांनी अक्कलकोटमध्ये समाधी घेतली. आजही हजारो भाविक त्यांच्या समाधीस्थळी जाऊन दर्शन घेतात. उपासना कशी करावी? रोज श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करावा. स्वामींची प्रतिमा फोटोसमोर ठेवून प्रार्थना करावी. त्यांच्या चरित्र वाचावे. श्री स्वामी चरित्र सारामृत हे ग्रंथ वाचले जातात. वाचनासाठी ग्रंथ श्री स्वामी चरित्र सारामृत, शंकर महाराजांच्या शिष्यांनी लिहिलेला. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Kamachya Goshti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.